हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण होली स्पेशल थंडाई बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये बदाम घ्यायचे, 2 चमचे आपल्याला काजू घ्यायचे आहे आणि 2 चमचेच आपल्याला पिस्ता घ्यायचा आहे. तुम्ही इथे मगज बी पण टाकू शकता. आणि 1 चमचा आपल्याला इथे बडीशेप, 1 चमचा आपल्याला खसखस लागेल आणि मिरे आपल्याला 1 चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मिरे थोडे कमी जास्त करू शकता. आणि इथे आपल्याला थोडंसं केसर लागेल आणि तुम्हाला समजा केसर स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्याऐवजी तुम्ही इथे चिमूटभर हळद टाकली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि तुम्ही इथे थंड पाणीसुद्धा टाकू शकता. थंड पाणी टाकलं तर आपल्याला जास्त वेळ त्याला भिजू द्यावं लागतं आणि गरम पाणी टाकलं तर 4 ते 5 तासामध्ये हे व्यवस्थित भिजून जाते. आता आपण याला 4 तास रेस्ट देऊया. इथे मी विलायची टाकायला विसरले होते, तर इथे मी विलायची टाकते आणि आता पुन्हा आपण याला 2 तास परत भिजून घेऊया. आता आपण वाळा पण भिजू घालून घेऊया. इथे हा या पद्धतीचा वाळा असतो. आपल्याला यातील थोडासा वाळा बारीक चिरून आणि एकदा पाण्याने धुवून आपल्याला तो भिजू घालायचा आहे. इथे मी बघा वाळा भिजू घालून घेतलेला आहे. याला पण आपल्याला 3 ते 4 तास छान भिजू घालून घ्यायचा आहे. 4 तास झाले आहे. काजू आणि बदाम पण एकदा आपण चेक करून बघू. इथे काजू आणि बदाम आपले छान व्यवस्थित भिजलेले आहेत आणि त्याला केसरनी किती छान रंग आलेला आहे ते पण बघा. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्सरच्या पॉटमध्ये ट्रान्सफर करून आपण त्याला एकदम बारीक वाटून घेऊया. आपल्याला एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे आणि हे जे पाणी आहे ते पाणी पण आपल्याला टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये थोडं पाणी पुन्हा टाकू शकता. आता आपण हे सर्व व्यवस्थित एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपलं मिक्सरला फिरवून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण 2 चमचे किंवा 3 चमचे गुलकंद टाकून घेऊ आणि परत एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थंडाईचं मिश्रण तयार झाल्यावर आपण त्याला काचेच्या बॉटलमध्ये भरून 1 महिना आपण फ्रीजला स्टोअर करू शकतो आणि आपल्याला केव्हाही थंडाई बनवायची असेल तर आपण इन्स्टंट थंडाई आपण याची बनवू शकतो. इथे आपलं वाटण व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि एकदम आपण छान स्मूथ वाटून घेतलेलं आहे त्याला. आता आपण वाळा पण याच पद्धतीने आता वाटून घेऊया.
त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये वाळा टाकायचा आहे आणि आपल्याला त्याला छान व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. इथे वाळा थोडासा असल्याने तो व्यवस्थित बारीक होणार नाही, पण त्याचा स्वाद पाण्यामध्ये येतो. आता बघा, आपण इथे फिरवून घेतलेला आहे आणि आता त्याला आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये टाकल्यावर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने आपल्याला प्रेस करत व्यवस्थित ते चाळून घ्यायचं. आणि आता आपण थंडाई बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये साखर टाकायची आणि वाळ्याचं पाणी टाकायचं. मी इथे सध्या अर्धा कप पाणी टाकत आहे. थोडंसं आपल्याला त्यामध्ये केसर टाकायचं आहे आणि आता परत आपल्याला इथे अर्धा कप पाणी टाकून साखर विरघळेपर्यंत आपल्याला त्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला पाक वगैरे नाही बनवायचा आणि छान उकळी आल्यावर त्यामध्ये आपल्याला थंडाईचं जे आपण मिश्रण बनवून घेतलं होतं ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि छान व्यवस्थित मिक्स करून आपल्याला थंडाई आता इथे शिजवून घ्यायची आहे. आणि थंडाई शिजवताना आपल्याला मोठी कढई घ्यायची आहे, का बरं की थंडाई उतू जाऊ शकते, त्यासाठी आपल्याला इथे मोठी कढई घ्यायची आहे. आणि आपल्याला आता छान त्याला एक उकळी काढून घ्यायची आणि त्याला स्लो गॅसवर आपल्याला 15 ते 20 मिनिटं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झाले. आता थंडाई थोडीशी घट्ट वाटत आहे, तर त्यामध्ये मी पुन्हा अर्धा कप पाणी टाकते आणि परत आपल्याला याला 10 मिनिटं आपल्याला परत छान यांना शिजवून घ्यायचं आणि आपल्याला सेमी थिक होईपर्यंत आपल्याला ही व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे थंडाई. आणि नंतर आपल्याला ही पूर्ण थंड करून घ्यायची शिजल्यानंतर आणि एका काचेच्या बॉटलमध्ये भरून आपण फ्रीजमध्ये याला स्टोअर करू शकतो. सेमी थिक आपलं थंडाईचं मिश्रण इथे तयार आहे. गॅस बंद करून आता आपण याला थंड करून घेऊ. थंड झाल्यावर आपण याची थंडाई कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये 2 चमचे आपल्याला थंडाईचं मिश्रण घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे थंडाईचं मिश्रण घेऊ शकता, तुम्हाला जेवढं गोड लागतं त्यानुसार. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये थंड दूध टाकायचं आणि मी इथे फुल फॅट दूध वापरत आहे. तुम्ही इथे साधं दूध वापरत असाल तर त्यामध्ये आधी दूध पावडर मिक्स करून नंतर ते दूध वापरायचं. आणि आता याला व्यवस्थित आपल्याला दूध आणि थंडाईचं मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला 3 ते 4 वेळा छान व्यवस्थित मिक्स करून थंडाई आणि दूध छान एकजीव झालं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यानंतर आता आपण थंडाई सर्व करून घेऊया.